भारताच्या marathon ची जननी असलेली आणि पुण्याचे नाव जागतिक क्रीडा नकाशावर नेणारी पुणे आंतरराष्ट्रीय marathon यंदा 39व्या वर्षात पदार्पण करत आहे. यंदा पुरुष महिला पूर्ण marathon च्या मार्गात काहीसा बदल करण्यात आला आहे. 39वी marathon रविवार दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी पहाटे 3 वाजता सुरू होईल. सणस मैदान येथील हॉटेल कल्पना विश्व चौकातून या 42.195 किलोमीटरच्या पुरुष आणि महिला पूर्ण marathon ला झेंडा दाखवून सुरुवात करण्यात येईल. तसेच पहाटे 3:30 वाजता पुरुष महिला अर्ध marathon, 10 किलोमीटर marathon सकाळी 6:30 वाजता, 5 किलोमीटर सकाळी 7 वाजता आणि सकाळी 7:15 वाजता 3 किलोमीटर व्हीलचेअर marathon या स्पर्धांना सुरुवात होईल. पुरुष आणि महिला पूर्ण marathon यंदा नव्या मार्गाने जाईल, अशी माहिती पुणे इंटरनॅशनल marathon ट्रस्टचे विश्वस्त अभय छाजेड यांनी दिली. यावेळी सचिन अडेकर, गुरबंस कौर, वसंत गोखले, सुमंत वाईकर, डॉक्टर राजेंद्र जगताप आदी उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील 39वी पुणे आंतरराष्ट्रीय marathon ही 7 डिसेंबरला सारसबागेपाशील कल्पना हॉटेलच्या तेथून सुरुवात होणार आहे. सातत्यानं गेले 39 वर्ष ही marathon सुरू आहे. खासदार सुरेश कलमाडी यांनी सुरू केलेली ही देशातली पहिली marathon आणि सातत्यानं आंतरराष्ट्रीय marathon असून याच्यामध्ये परदेशी स्पर्धक हे दरवर्षी सहभागी होतात. यावर्षी देखील 70 स्पर्धक या marathon मध्ये सहभागी होणार आहे. marathon चा रूट यावर्षी थोडासा आम्ही बदललेला आहे. आम्ही दरवर्षी सिंहगड रोड घेऊन त्या ठिकाणी नांदेड सिटीपर्यंत जाऊन पुन्हा येतो, पण यावेळेस शहरातील बाजीराव रस्ता, लक्ष्मी रस्ता, शिवाजी रस्ता आणि नंतर मग जंगली महाराज रस्ता असं करून DP road आणि कोथरूडपर्यंत ही marathon जाणार आहे. बऱ्याच पुणेकरांची त्या ठिकाणी मागणी होती की शहराच्या मध्यवर्ती भागातनं अशा प्रकारची marathon जावी आणि बऱ्याचशा marathon आता या मध्यवर्ती भागातनं जायला लागलेलं आहे. पुणे आंतरराष्ट्रीय marathon सुरू झाल्यानंतर शहरामध्ये अनेक marathon, अनेक पळण्याचं कल्चर हे उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. एन्व्हायरमेंटल सस्टेनेबिलिटी हा या marathon चा प्रमुख हेतू ठेवून त्या दृष्टीनं आम्ही रस्त्यावर त्या ठिकाणी प्लॅस्टिक व इतर मटेरियल गोळा करून ते रिसायकलिंग करण्याचा देखील आमचा मानस आहे. त्या दृष्टीनं आम्ही तयारी केलेली आहे.
अभय छाजेड पुढे म्हणाले, या marathon मध्ये 15,000हून अधिक स्पर्धक सहभागी होतील अशी अपेक्षा आहे. स्पर्धेच्या प्रवेशाची अंतिम तारीख 28 नोव्हेंबर 2025 अशी आहे. www.marathonpune.com येथे प्रवेश अर्ज भरता येऊ शकतील. या स्पर्धेतील विजेत्यांना pune महानगरपालिकेतर्फे 35 लाख रुपयांची बक्षिसे दिली जातील. पुरुष आणि महिला marathon तसेच अर्ध marathon गटातील पहिल्या तीन भारतीय क्रमांकांच्या स्पर्धकांना विशेष पारितोषिके देण्यात येतील. यंदा इथिओपिया, केनिया, टांझानिया, मॉरिशस इत्यादी देशातून आत्तापर्यंत 70हून अधिक स्पर्धकांनी नावनोंदणी केली आहे. याशिवाय सेनादल, railway, police, army sports institute, Bombay Sappers, SRPF, NDA यांच्याही प्रवेशिका येत आहेत. त्याचबरोबर लडाख, कारगिल येथील marathon स्पर्धेतील विजेते आणि तेथील अन्य धावपटू देखील सहभागी होणार आहेत. या मार्गाची मोजणी एम्स या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या प्रतिनिधींतर्फे शास्त्रीय पद्धतीने करण्यात आली आहे. यावर्षी pune marathonची रन फॉर एन्व्हायरमेंटल सस्टेनेबिलिटी या थीमला अनुसरून संस्थेतर्फे अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. यावेळी marathon मार्गावरती जमा होणाऱ्या पाण्याच्या रिकाम्या प्लास्टिक बाटल्यांचे रिसायकलिंग केले जाणार आहे. कार्बन फूटप्रिंट कमी करण्यासाठी देखील विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. यावर्षी देखील विजेत्यांना देण्यात येणारी गौरव पदके पर्यावरणपूरक बाबींची पूर्तता करणारी असतील. यासोबतच marathonची माहिती आणि तयारी या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा marathon माइंडसेट कार्यक्रम दर आठवड्याला Pune International Marathonच्या यूट्यूब चॅनलवरून प्रसारित केला जाणार आहे. पूर्ण marathonसाठी आधीप्रमाणे दोन फेऱ्या करण्याऐवजी शहराच्या मध्यभागातूनही marathon जावी ही पुणेकरांची मागणी होती. त्यामुळे यंदा हा नवा मार्ग आखण्यात आला आहे. दरवर्षीप्रमाणे पुणेकर या स्पर्धेला मोठा प्रतिसाद देतील असा विश्वास देखील अभय छाजेड यांनी आयोजकांच्या वतीने व्यक्त केला.
42 किलोमीटरची marathon पहाटे 3 वाजता सुटणार आहे, तर 21 किलोमीटरची marathon ही 3:30 वाजता सुटणार आहे आणि त्यानंतर 10, 5, 3 किलोमीटरची marathon ही 6, 6:15 या वेळेप्रमाणे त्या ठिकाणी सुटणार आहे. आणि बक्षीस समारंभ हा सनद sports ग्राउंडला त्या ठिकाणी होणार आहे. वेगवेगळ्या संस्था आम्हाला या marathonमध्ये जोडल्या गेलेल्या आहेत. सिम्बॉसिस असेल, संचेती हॉस्पिटल असेल किंवा वेगवेगळे डॉक्टर्स असतील, हे सर्व त्या ठिकाणी 200 ते 250 डॉक्टरांची टीम याच्यामध्ये सहभागी होणार आहे. या marathonचे रेस डायरेक्टर म्हणून सुमंत वाईकर काम करणार आहेत, तर टेक्निकल हेड म्हणून वसंत गोखले काम करणार. जॉईंट रेस डायरेक्टर म्हणून आंतरराष्ट्रीय खेळाडू माननीय रोहन मोरे या marathonमध्ये काम करणार आहेत. आणि दरवर्षीप्रमाणे आम्हाला खात्री आहे की मोठ्या प्रमाणावर पुणेकर या marathonला त्या ठिकाणी प्रतिसाद देतील, सहभागी होतील आणि दिवसेंदिवस सिरियस running करण्याच्या संख्या ही marathon मध्ये सातत्यानं वाढतात आहे. 10 ते 12 हजार खेळाडू या marathon च्या दिवशी pune शहरामधनं त्या ठिकाणी धावतील आणि मला असं वाटतं की तरुण माणसं ज्यावेळेस pune शहरातल्या रस्त्यांवरनं धावतात त्याच दिवशी pune आंतरराष्ट्रीय marathon असते आणि हे त्या marathon च्या निमित्तानं जास्तीत जास्त पळण्याचं कल्चर पुण्यामध्ये तयार होतं, याचा देखील आम्हाला त्या ठिकाणी अभिमान आहे आणि ते अजून इथनं पुढच्या काळामध्ये तयार होईल अशा प्रकारची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.